नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मुंबई महापालिकेची निवडणूक अजून जाहीर व्हायची आहे, त्याआधीच वातावरण तापलं आहे. आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. अगदी म्हणजे खालच्या पातळीवर टीका होत आहे. म्हणजे अजून तर निवडणूक सुरुवातच व्हायची आहे, बिगुल वाजायचा आहे, त्याआधीच ज्या पद्धतीने टीका होत आहे ते पाहता कमरेखालचे वार सुरू झाले आहेत असं दिसतं आहे एकूण. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काल मुंबईत पक्षाचा निर्धार मेळावा घेतला. त्या मेळाव्यात बोलताना उद्धव ठाकरे यांनी अमित शहा म्हणजे केंद्रीय मंत्री, भाजपचे नेते अमित शहा यांना अॅनाकोंडा म्हटले. अमित शहा अॅनाकोंडा म्हणजे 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 योगायोग पहा की काल उद्धव ठाकरेंचा मेळावा होता आणि त्याच दिवशी अमित शहा मुंबईत होते. तो धागा धरून उद्धव ठाकरे म्हणाले की अमित शहाचं नाव त्यांनी घेतलं नाही, ते म्हणा, पण त्यांना ते अप्रत्यक्षपणे त्यांना अॅनाकोंडा म्हटलं. अॅनाकोंडा म्हणजे साप. अॅनाकोंडा हा महाकाय गिळणारा साप आहे. तो साप समोरच्याला गिळून टाकतो, भयंकर साप आहे तो अॅनाकोंडा. तर अमित शहाचं नाव न घेता उद्धव ठाकरे म्हणाले की तो अॅनाकोंडा इकडे भूमिपूजन करून गेला. म्हणजे भाजपच्या प्रदेश कार्यालयाचं, प्रदेश मुख्यालयाचं भूमिपूजन भाजप मुंबईत एक मोठं पंचतारांकित इमारत बांधतो आहे पक्षाची, त्याचं भूमिपूजन अमित शहांनी काल केलं. तो धागा धरून उद्धव ठाकरे म्हणाले की तो अॅनाकोंडा इकडे भूमिपूजन करून गेला, त्याला मुंबई गिळायची आहे, त्याला मुंबई गिळायची आहे, पाहतो कशी मुंबई गिळतो ते, गिळू देणार नाही असं उद्धव ठाकरे म्हणतात. उद्धव ठाकरे म्हणतात गिळू देणार नाही, पोट फाडून बाहेर आलो नाही तर नाव सांगणार नाही.
म्हणजे ॲनाकोंडाचं पोट फाडून आम्ही बाहेर येईन असं उद्धव ठाकरेंनी सुचवलं आहे. ते अतिशय म्हणजे खोलवर अटॅक झालेले आहेत ते. म्हणजे अमित शहाना ॲनाकोंडा म्हटल्यामुळे BJPवाले खवळले आहेत. BJPने म्हणजे अनेक प्रकारच्या प्रतिक्रिया BJPतून आल्या आहेत. उपमुख्यमंत्री आणि शिंदे शिवसेनेचे सुप्रीमो एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जोरदार वार केला आहे उद्धव ठाकरेंवर. एकनाथ शिंदे म्हणाले की बघ, निवडणुका येतात तेव्हा त्यांची ही टुमटुम सुरू होते, त्यांची म्हणजे उद्धव ठाकरेंची, की मुंबई विकणार, मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार. पण मी सांगतो मला, ही जुनी कॅसेट झाली आहे. उद्धव ठाकरेंनी नवा स्क्रिप्ट रायटर शोधला पाहिजे असं एकनाथ शिंदे सुचवतात उद्धव ठाकरेंना. शिंदे म्हणाले की उद्धव ठाकरे हे स्वतः ॲनाकोंडा आहेत. गेली 25 वर्षे ते मुंबई महापालिकेच्या तिजोरीवर विळखा घालून बसले आहेत. या ॲनाकोंडांचं वैशिष्ट्य वेगळं आहे, याचं पोट भरत नाही. याने मुंबईची तिजोरी गिळली, मुंबई गिळली, कोविडमध्ये रुग्णांची खिचडी गिळली, काही भूखंड गिळले, मिठीतला गाळ गिळला, रस्त्यावरचं डांबर गिळलं. भस्म्या रोग झालेला हा ॲनाकोंडा आहे. भस्म्या रोग झालेला हा ॲनाकोंडा आहे, अशा शब्दात एकनाथ शिंदे यांनी म्हणजे उलटा प्रहार केला आहे उद्धव ठाकरेवर. एकनाथ शिंदे म्हणतात की मुंबईकर यांना माफ करणार नाहीत. ही ती भीती आपण हरू, ही भीती त्यांना आता दिसू लागली आहे, त्यामुळे ते अशी टीका करतायत, अशा शब्दात शिंदे यांनी हल्लाबोल केला आहे. म्हणजे आरोपाला प्रत्यारोपाला उत्तर हे सुरू झालं आहे आणि हे निवडणुकीला अजून वेळ आहे, त्यामुळे हे आरोप प्रत्यारोप वाढत जाईल आणि अतिशय टोकाचे आरोप होतील असं दिसतंय एकूण. म्हणजे राजकारण तापायला सुरुवात झालेली आहे. 1 नोव्हेंबरला उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांनी निवडणूक आयोगावर सर्वपक्षीय मोर्चा ठेवला आहे. निवडणूक याद्यामध्ये सुधारणा करा, नाहीतर निवडणुका पुढे ढकला, अशी मागणी आहे या सर्वपक्षीय मोर्चाची.
या मोर्चामध्ये काय भाषणं होतात, कशी भाषणं होतात ते पाहायचं. तिथे काय बोलणार उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे याचं ट्रेलर तुम्हाला कालच मुंबईत पाहायला मिळालं. एकूणच मुंबईची निवडणूक ही कधी झाली नाही आतापर्यंत आणि पुढेही होणार नाही, इतकी अटीतटीची आणि प्रचंड चुरशीची होणार यात शंका नाही. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.